हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुरभी हॉल, पोसरी, कर्जत येथे. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
NPS go back, go back, go back. OPS लागू करो, लागू करो, लागू करो. ओपीएस देना होगा, देना होगा, देना होगा. ओपीएस लागू करो, लागू करो, लागू करो. ओपीएस देना होगा, देना होगा, देना होगा.
नवीन पेन्शन योजनेच्या निषेधार्थ मध्य रेल्वेच्या नेरळ रेल्वे स्थानकात रेल्वे कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय भूक हडताल करत उपोषण केलं होतं. सेंट्रल रेल्वे मजदूर संघ युनियनशी संबंधित रेल्वे कर्मचाऱ्यांनी NFIR यांच्या माध्यमातून न्यू पेन्शन स्कीम रद्द होऊन जुनी पेन्शन योजना चालू करावी म्हणून निदर्शन केलं होतं. यावेळी NPS म्हणजेच नवीन पेन्शन योजना गो बॅक गो बॅक असं म्हणत OPS अर्थात जुनी पेन्शन देना पडेगा देना पडेगा अशा घोषणा देत रेल्वे स्थानक दणाणून सोडलं होतं. NFIR National Federation of Indian Railway आणि INTUCच्या ITF या संयुक्त मोर्चाच्या आवाहनानंतर तसंच विविध संघटनांचे रेल्वे कर्मचारी देशभरात आंदोलन करतायत. NFIRचे जनरल सेक्रेटरी डॉक्टर M Raghava आणि DRP Bhatnagar तसंच डॉक्टर प्रवीण बाजपेयी यांच्या मार्गदर्शनाखाली सेंट्रल रेल्वेच्या रेल्वे कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय आंदोलन सुरू केलं होतं. दरम्यान मध्य रेल्वेच्या नेरळ रेल्वे स्थानकामध्ये सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन आणि कर्जत स्थानकात नॅशनल रेल्वे मजदूर युनियन कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी भूक हडताल आंदोलन केलं होतं. आपली सेवा बजावत दिवसभर सुरू असलेल्या आंदोलनामुळे मध्य रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये कोणताही परिणाम झाला नव्हता. यावेळी खोपोली ते विठ्ठलवाडी आणि नेरळ ते माथेरान या मार्गावरील सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनच्या सदस्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी नेरळ रेल्वे स्थानक मॅनेजर तथा सेक्रेटरी गुरुनाथ पाटील यांनी सांगताना सांगितलं की 2004 नंतरचे भरती झाले आहेत त्या रेल्वे कामगारांची पेन्शन केंद्र सरकारनं रद्द केलेली आहे आणि यासाठी आम्ही विरोध करत असल्याचं म्हटलं. नेरळ रेल्वे स्थानक येथे CRMS कडून सकाळी 8 वाजता आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर या आंदोलनात खोपोली ते विठ्ठलवाडी आणि नेरळ ते माथेरान युनिटचे अध्यक्ष शरद सानप, उपाध्यक्ष राजेश कोकाटे, सचिव विनोद दळवी यांच्यासाठी नेरळ रेल्वे स्टेशन प्रबंधक गुरुनाथ पाटील, वरिष्ठ अधिकारी SK Yadav, SB Singh, RB Meena, खजिनदार संजीव यादव तसंच विकास देशमुख, मच्छिंद्र श्रीखंडे, ब्रिजेश कुमार, रामप्रेम मिश्रा, मनोज कुमार राव, रोहिदास लोंगले आदी आंदोलनात सहभागी झाले होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.